दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला तिसरी इंटरनॅशनल नर्सेस कॉन्फरन्स अहिल्यानगर येथे पार पडली. त्यामध्ये वंदना विनोद बर्डे, सहाय्यक अधिसेविका सामील झाल्या होत्या आणि त्यामध्ये त्यांनी पेपर आणि पोस्टर प्रेझेंटेशन केलं. त्यामध्ये प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आलं. या तिसऱ्या इंटरनॅशनल कॉन्फरन्सची theme "Building Resilient Leader: Shaping the Future of Nursing" ही आहे. याला संबंधित पेपर आणि पोस्टर प्रेझेंटेशन करण्यात आलं. पॅनल डिस्कशन करण्यात आलं. सर्व स्तरातील नर्सेस, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमाला सौ शालिनीताई विखे पाटील, डॉक्टर जाय पॉयफर, ऑनलाईन डॉक्टर सुरवेश नरुल्ला खन्ना, डॉक्टर नॉन्सी दास, डॉक्टर पलाक्षी नांजरेकर, डॉक्टर शोभा गायकवाड, ग्रेसी मेथी पाटील, डॉक्टर निलिमा सोनवणे, असिस्टंट डायरेक्टर, आरोग्य विभाग, मु- मंत्रालय, मुंबई, अहिल्यानगर येथे संपन्न झाली. या कार्यक्रमाला कॉलेज विद्यार्थी विद्यार्थ्यांनी सुद्धा हजेरी लावली होती. जवळपास एक हजार व्यक्तींनी सहभाग नोंदवला. यामध्ये वंदना विनोद बर्डे, अधिसेविका यांनी "Corporate Building of Nursing Leader and Going on Highest Level" paper presentation केलं.